जागतिक दिव्यांग दिनानिमित्त कैलासवासी स्वर्गीय बाबासाहेब नाईक मूकबधीर विद्यालयात दिव्यांग दिन साजरा. पाच टक्के निधी आमदार अर्जुन खोतकर खर्च करणार, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे. आमदार अर्जुन खोतकर पाच टक्के नव्हे तर दहा टक्के खर्च करणार, शिवसेना विष्णू पाचफुले. आज दिनांक तीन डिसेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान जागतिक दिव्यांग दिनानिमित्त कैलासवासी स्वर्गीय बाबासाहेब नाईक मूकबधीर विद्यालयात दिव्यांग दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी प्रमुख पाहुणे शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, कैलासवासी स्वर्गीय बाबासाहेब नाईक विद्यालयाचे मुख्याध्यापक पी वाय गंदे, विशेष शिक्षक एस एस काळगे, शि- शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, पत्रकार राहुल मुळे, रवी तायडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे म्हणाले, दिव्यांगांच्या कल्याणासाठी आमदार अर्जुन खोतकर पाच टक्के निधी खर्च करणार असल्याचं प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी दिलंय. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले म्हणाले, आमदार अर्जुन खोतकर पाच टक्के निधी नव्हे तर दहा टक्के निधी खर्च करणार असल्याचं शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांनी केलंय. यावेळी मुख्याध्यापक पी वाय गंदे, विशेष शिक्षक S S Kalge, I H Naik, V B Pawar, V H Naik, Shrimati S K Jadhav उपस्थित होते.
दिवंगत दिन आहे आज, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त आमच्या सर्व दिव्यांग बांधवाला शुभेच्छा देतो आणि आज अ, बाबासाहेब नाईक विद्यालयामध्ये येऊन खरंच खूप आनंद झाला. आमचे दिव्यांग आघाडीचे अनिलजी मुंगदळ साहेब व भुतलाताई व त्यांच्या सर्व सहकार्यांनी तायडेजी यांनी भाऊसाहेबजी घुगे साहेब जिल्हा प्रमुखांना आम्हाला बोलून इथे एक जो ब्लँकेट वाटप आणि फळ वाटपचा कार्यक्रम ठेवला. खरोखर इथली व्यवस्था पाहून इथले जे कर्मचारी ते त्यांच्या मुलापेक्षाही जास्त त्यांना सांभाळतात, ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण की म- म- आज ह्या जगामध्ये कोणी कोणाला सांभाळत नसतो. त्यांचं सर त्यांचे जितकं कौतुक करा ह्या स्टॉपचं शाळेच्या तेवढं कमी आहे. आणि मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आमचे तुम्ही बोलले की पाच टक्के निधी आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब हे आत्ताच निवडून आले आहे. त्यांना दिव्यांग बांधवासाठी जेवढं प्रयत्न करता येईल पाच टक्के ते दहा टक्के निधी ठेव- ठेवण्या राखीव ठेवण्याचा नि- प्रयत्न करू करायला लावू. आणि दुसरं, आमचे एकनाथ शिंदे साहेब शिंदे साहेब जे मुख्यमंत्री होते त्यांनी दिव्यांग बांधवासाठी जे महामंडळ केलं, दिव्यांग महामंडळ, त्यातूनही दिव्यांग बांधवाला खूप फायदा होणार आहे. हे आजच्या दि- दिनानिमित्त एवढं सांगतो आणि माझ्या मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांग दिवंगत दिन आहे आज?
आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जालना शहरातील कैलासवासी बाबासाहेब नाईक मूकबधीर निवासी विद्यालय जालना येथे शिवसेना प्रणित दिव्यांग आघाडीच्या वतीने आयोजित केलेल्या या दिव्यांग दिन साजरा करण्यासाठी आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहे. आज या विद्यार्थी विद्यार्थ्यांसोबत येऊन आम्हाला अत्यंत आनंद झाला की त्यांना भेटता आलं, त्यांच्यासोबत संवाद साधता आला आणि या संस्थेविषयी काय कार्य चालले याबद्दल आम्ही माहिती घेतली. आणि आमच्या परीनं आमचे अनिल मगदुले असतील, ताडे असतील व सर्व दिव्यांग आघाडीचे आमच्या भुतडाताई, मी विष्णुभाऊ पाचफुले, आमच्या सर्वांच्या वतीने या दिव्यांग विद्यालयामध्ये ब्लँकेट आणि फळवाटपाचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने आयोजित केला. खरं तर शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्केच राजकारण करते. या हेतूने आज आम्ही या दिव्यांगांना मदत करण्यासाठी आलेलो आहे.
मागच्या काळात अ, कुठला जा- जालन्याचे आमदार असो किंवा इतर आमदार असो, कुठले पाच टक्के निधी खर्च झाला नाही. तर तुम्हाला वाटतं की आता खोतकर साहेब नवीन आमदार झाले आहे आणि पाच टक्के निधी खर्च होईल, तुम्ही काही पाठपुरावा करणार का खोतकर साहेब?
मागील सरकारमध्ये या जालना शहराचे आमदार यांनी अपंगांसाठी जो पाच टक्के निधी त्यांचा कोटा असतो, पाच टक्के निधी अपंगाच्या विकासासाठी, कल्याणासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी व त्यांना मिळणाऱ्या मूलभूत सुविधेसाठी खर्च करावा अपेक्षित असतो. परंतु मागील आमदारांनी केला नाही केला याबद्दल मी आज बोलणार नाही. परंतु आता सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब या जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले आणि उद्या हो घातलेल्या मंत्रिमंडळामध्ये सन्माननीय खोतकर साहेब मंत्री होऊ लागले. एक सामाजिक दायित्व म्हणून सन्माननीय खोतकर साहेब हे स्वतःचे एक जनसेवक आहे आणि दानशूर व्यक्तिमत्व आहे. त्या हेतूने त्यांच्या आमदार निधीमधला जो पाच टक्क्याचा निधी आहे नक्कीच ते या अपंगांच्या कल्याणासाठी खर्च करतील ही अपेक्षा आम्हा सर्वांना आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही अडचण होणार नाही या या हेतूने सन्माननीय खोतकर साहेब या अपंगाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील.